नमस्कार. सर्वात प्रथम मी सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही आज माझ्या वाढदिवसाबद्दल मला शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. खरं सांगायचं तर सुरुवातीला मला एवढं टेन्शन आलं होतं की पाऊस खूप आला होता आणि या पावसात सुद्धा माझ्या या माता भगिनी फक्त हा कार्यक्रमासाठी आणि माझ्यासाठी या ठिकाणी थांबल्या, त्यासाठी मी खरंच तुमची खूप खूप ऋणी आहे. आणि खऱ्या अर्थाने आज माझा हा वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा झाला असं मला आज वाटतंय. भाऊ अ, मी आज या ठिकाणी पोहोचण्यासाठी खूप संघर्ष केलेला आहे. बरेच जणांना माहीत नाहीये तो संघर्ष माझा, पण अ, इथे उपस्थित भाऊ आहेत, मंचावर सर्वजण आहेत, त्यांना सर्वांना माहिती आहे माझा संघर्ष मी काय केला आणि काय नाही. आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्वजणी आलात आणि मला ही जी ताकद दिली त्यासाठी मी खऱ्या अर्थाने आज इलेक्शन कधी होऊ देत, काही होऊ दे रिझल्ट, मला त्याची काळजी नाही, पण खऱ्या अर्थाने आज सगळ्या म- माता भगिनी माझ्या पाठीशी आज उभ्या राहिलात याचा मला खूप आनंद होत आहे आणि यातच माझा विजय झाला असं मला वाटतंय. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.